आहो आज इतवार गजर होतो देवाच्या दरबारी हो. हो देवाच्या दरबारी पुष्प झडतील वालूवरी,
हो झडतील वालूवरी, हो हो राजा जी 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 जी.
झडतील वालूवरी. धन्य मालोजी मराळा तुमचा सदारंग पिवळा रे हो हो सदारंग पिवळा कस्तुरीचा टिळा,
कस्तुरीचा टिळा, हो हो राजा जी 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 जी.
कस्तुरीचा टिळा. अरे या देवाने झगा शिवला झगानी पिवळा रे हो हो झगानी पिवळा कंठी शोभे मोहन माळा, शोभे मोहन माळा.
शोभे मोहन माळा, हरी हो आज गजर होतो देवा तुझ्या दरबारी रे हो हो देवा तुझ्या दरबारी पुष्प झलती वालूवरी रे रामा रे रामा हो.
यानंतर वाघे मंडळ भेंडवळ वा दीपक भाऊ.
राम हरी देवळाच्या सभा मंडपी मंडपी, देवळाच्या सभा मंडपी हो. देवळाच्या सभा मंडपी मंडपी, देवळाच्या सभा मंडपी ना.
अरे हो देवळाच्या सभा मंडपी मंडपी, देवळाच्या सभा मंडपी हो, देवळाच्या सभा मंडपी मंडपी, देवळाच्या सभा मंडपी ना.
अरे खांबा हे सोळा रा सोळा, खांबा हे सोळा हो, खांबा हे सोळा रा सोळा, खांबा हे सोळा ना.
अरे खांबा हे सोळा हो सोळा, खांबा हे सोळा हो, खांबा हे सोळा सोळा, खांबा हे सोळा.
तटिका चौमुलखाचा मेळा राव मेळा, चौमुलखाचा मेळा हो, चौमुलखाचा मेळा राव मेळा, चौमुलखाचा मेळा ना.
अरे चौमुलखाचा मेळा हो मेळा, चौमुलखाचा मेळा हो, चौमुलखाचा मेळा हो मेळा, चौमुलखाचा मेळा.
अरे कसं माझ्या चार पायऱ्या हाय जीवन कळा हो, हो हाय जीवन कळा बुवाची सवर्णाची वेळा, हो सवर्णाची.
हो सवर्णाची वेळा. अरे आधी स्वर्ग जर होतो तेव्हा तुझा दरबारी रे हो हो देवा तुझ्या दरबारी पुष्प धरतील बालूवरी.
हरे रामाजी जी रजी.
अरे देवा तुझ्या दरबारी पुष्प धरतील बालूवरी. रामा रे रामा हो.
वाघे मंडळ भेंडवळ. वाघे मंडळ भेंडवळ.